पहिले दोन दिवस मुसळधार पावसाने ठाणे शहर ठप्प झालं होतं, पण आता पाऊस थांबला असला तरी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा संतापात अधिकच रोष होत आहे. मात्र या रोषात देखील माणुसकीचं दर्शन दिसलंय. आंदोलनाच्या ठिकाणी रुग्णांनी अनेकांना स्वखुशीने रक्तदान करून दाखवलंय की संघर्ष फक्त हा हक्कांसाठी नाही तर कर्तव्य निभावण्यासाठी देखील असतो. जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद प्रवेशद्वारानंतर आज सिव्हिल रुग्णालयामध्ये आंदोलन आणखी तीव्र झालंय. आरोग्य सेवा विस्कळीत झाली असून यंत्रणा अक्षरशः गुडघ्यावरती आली आहे. दोन दशकं साथीचे आजार, कोविड महामारी, दुर्गम भागातील आपत्कालीन सेवा अशा काळात प्राणपणाला लावणारे हे कर्मचारी आज स्वतःच्या न्यायासाठी रस्त्यावरती लढत आहे. आम्ही जनतेच्या आरोग्याचा कणा आहोत, मग आम्हालाच न्याय का नाही, असा जळजळीत सवाल या ठिकाणी करण्यात आला आहे. या ठिकाणी आंदोलनकर्त्यांच्या ठाम मागण्या आहेत. शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीसनुसार समायोजन सदुसष्ट संवर्ग करण्यात यावं. त्यासोबतच परफॉर्मन्स रिपोर्टनुसार दहा टक्के वेतनवाढ तात्काळ लागू करावी. पाच व सात वर्ष पूर्ण झालेल्यांना लॉयल्टी बोनस द्यावा. E P F O gratuity योजना पंधरा हजारांवरील मानधन घेणाऱ्या सर्वांना लागू करावी. तसंच पन्नास लाख अपघाती व पंचवीस लाख नैसर्गिक मृत्यू विमा संरक्षण मिळावं. सी एच ओ पदासाठी नियमित चाळीस हजार वेतन द्यावं. अन्यायकारक not satisfactory अहवाल थांबवावे. दुर्गम भागातील कर्मचाऱ्यांना बायोमॅट्रिक तसंच फेस रिकॉग्नायझेशनमधून सवलत द्यावी, या मागण्या या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी केल्या आहेत. तर पावसाचा धोका ओसरला असला तरी साथीचे आजार डोकेवर काढत आहेत. रुग्णालयांवरती प्रचंड ताण आहे, तर अशा वेळेस आरोग्य कर्मचारीच रस्त्यावरती उतरावे लागत आहे. या आंदोलनावेळेस मनीष खैरनार, प्रदीप पाटील, विनोद जोशी, जयवंत विशे, रोशन पाटील, संगीता मोरे, ॲडव्होकेट अर्चना शेंगोकार यांच्यासह मोठ्या संख्येने कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर आंदोलनाचा मानवी चेहरा, आंदोलनाच्या तीव्रतेतही कर्मचाऱ्यांनी माणुसकीचं उदाहरण घातलंय. जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा असताना देखील आंदोलनकर्त्यांनी रक्तदान करून वेगळा आदर्श घालून दिलाय. तर आम्ही न्याय मागतोय, दया नाही या घोषणांसोबत रक्तदानाची ही देणगी आंदोलनांना वेगळीच उंची देऊन गेली आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत येणारे अधिकारी आणि कर्मचारी यांचा राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन आहे. ठाणे जिल्ह्यातील सुमारे सहाशे कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले असून आम्ही न्याय मागतोय, दया नाही, दहा पंधरा वर्ष रक्तघाम गाळून देखील जर कायमस्वरूपी सेवा नसेल तर कोणतीही तडजोड नाही, शेवटपर्यंत आम्ही लढू, असं या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलं आहे.
त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी घेतलेला होता. त्या निर्णयानुसार दोन संवर्गाचे जे ड्रायव्हर आणि सपोर्ट स्टाफ यांचे समायोजन झालेले आहे. उर्वरित जे सदुसष्ट संवर्ग आहे याचे समावेशन करणे गरजेचं आहे आणि सदर समावेशन हे साठी जवळपास दीड वर्ष कालावधी उलटला आहे. समायोजनासाठी आम्ही दिनांक एकोणतीस जून रोजी आंदोलनाची एक दिवसीय सुरुवात केली होती. त्यानंतर आम्ही दहा जुलै व अकरा जुलै आझाद मैदान येथे आंदोलन सुरुवात केले होते. त्याही आंदोलन हे लक्षवेध आम्ही हे अधिवेशनाच्या अनुषंगाने केले होते. त्यामध्ये अ, अनु हे जे आंदोलन हे सुरुवात झालेली होती, परंतु शासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्यावर उचित कारवाई न केल्यामुळे दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आंदो बेमुदत आंदोलनासाठी आम्ही दिनांक पाच ऑ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय आरोग्यमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय सचिव यांना आपण कायदेशीर नोटीस देऊन आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. आणि त्याची सुरुवात ही चौ एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर जिल्हा परिषद दिनांक एकवीस रोजी जिल्हा परिषद ठाणे येथे आंदोलनाची सुरुवात केलेली होती आणि आंदोलन त्या दिवशी आम्ही यशस्वी केलेले आहे. त्यानंतर आता कंटिन्यू हे आंदोलन जिल्हा सामान्य रुग्णालय व वेळोवेळी जिथे जिथे आम्हाला आंदोलनासाठी वेळ आणि जागा उपलब्ध होईल त्यानुसार आम्ही आंदोलन हे कंटिन्यू ठेवणार आहे. आमच्या ज्या मागण्या आहे, एक मागणी महत्त्वाची मागणी जी ती समायोजन ही पहिली मागणी आहे. त्यानंतर बदली धोरण, वेतनवाढ, ई पी एफ लागू करणे, इन्शुरन्स लागू करणे, सानुग्रह अनुदान लागू करणे अशा इतर ज्या मागण्या आमच्या जवळपास अठरा मागण्या आहे त्या मागण्या आम्ही सरकारकडे मा मागितल्या आहे. त्याचे लेखी आश्वासन आणि पूर्तता झाल्याशिवाय किंवा त्या मागण्यांची लेखी आम्हाला आश्वासन मिळाल्याशिवाय हे आंदोलन आम्ही माघार घेणार नाही आहे.